नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ration Card या जिल्ह्यात कागदी रेशन कार्ड कालबाह्य, आता ई- शिधापत्रिकाद्वारे घरबसल्या दुरुस्ती आणि नाव नोंदणी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड बाबतीत ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ration Card update, या जिल्ह्यात कागदी रेशन कार्ड कालबाह्य, आता ई- शिधापत्रिकाद्वारे घरबसल्या दुरुस्ती आणि नोंदणी. बघा, रेशन कार्ड आतापासून नांदेड जिल्ह्यातील नागरिकांना कागदी, केशरी आणि पांढऱ्या रेशन कार्डचा त्रास सहन करावा लागणार नाही. पुरवठा विभागाने ई- शिधापत्रिका सुविधा सुरू केली आहे आणि ज्याद्वारे नागरिक घरबसल्या नवीन रेशन कार्डसाठी अर्ज करू शकतात आणि जुन्या कार्डमध्ये दुरुस्ती देखील करू शकतात. बघा, 9086 ई- शिधापत्रिका तयार. या योजनेचा शुभारंभ हे फेब्रुवारी 2024मध्ये झाला होता आणि त्या वेळापासून जिल्ह्यात 9086 ई- शिधापत्रिका म्हणजे ई रेशन कार्ड तयार करण्यात आले आहेत. यामध्ये अंत्योदय योजनेतील 47 कुटुंबे आणि प्राधान्य कुटुंब योजनेतील 9814 नवीन लाभार्थींचा समावेश आहे. बघा, एकूणच अंत्योदय योजनेतील 47 कुटुंबे आणि प्राधान्य कुटुंब योजनेतील एकूण 9814 नवीन लाभार्थीचा या ठिकाणी समावेश आहे. पहा, ऑनलाईन नोंदणी. नागरिकांना सेतू किंवा पुरवठा विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर नोंदणी करून ई शिधापत्रिका मिळवता येते. नोंदणीसाठी आधार क्रमांक हे आवश्यक आहे. बघा पुढे 5,31,000 रेशन कार्डधारक. बघा कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. 5,31,000 रेशन कार्डधारक. जिल्ह्यात एकूण या ठिकाणी 5,31,104 रेशन कार्डधारक आहेत. यापैकी 20,21,294 लाभार्थी ऑनलाईन झाले आहेत आणि आधार क्रमांक नसलेले आणि मृत्यू झालेल्या सदस्यांची माहिती अद्ययावत नसलेले लाभार्थी लवकरच या प्रक्रियेत समाविष्ट केले जातील. बघा, ई शिधापत्रिकेचे फायदे देखील या ठिकाणी समजावून घेणं हे तितकंच गरजेचं आहे. बघा, ई शिधापत्रिकेचे फायदे आहेत. एक आहे घरबसल्या अर्ज आणि दुरुस्ती, दुसरं आहे कागदाचा वापर कमी होणे, तिसरं आहे प्रिंटिंग आणि वाहतूक खर्चात बचत, चौथं आहे लाभार्थ्यांना तात्काळ रेशन कार्ड उपलब्ध आणि पाचवा आहे महत्त्वाचा ई शिधापत्रिकेचे फायद्यामध्ये स्वस्त दरात अन्नधान्य खरेदी. बघा, अधिक माहितीसाठी तुम्हाला या ठिकाणी नागरिक पुरवठा विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधू शकता.
एकूणच अशा पद्धतीने Ration Card update म्हणजे आता ई शिधापत्रिकेद्वारे घरबसल्या दुरुस्ती आणि नोंदणी करता येतो आणि या जिल्ह्यात कागदी रेशन कार्ड हे कालबाह्य झालेले आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.